नमस्कार. रम्या वसुआत्याला म्हणते, आई कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. तू बघितलंस आई, ती काव्या प्रत्येक वेळेला जीवाकडे बघत असते. जीवाकडे बघून ती काहीतरी म्हणत असते. आई, तिच्या डोळ्यात जीवाविषयी प्रेम दिसतं. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, मला खरं खरं सांग. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, आई खरंच सांगू का, मला असंच वाटतं की त्या काव्या आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, म्हणजे त्या जीवाच्या किंवा त्या काव्याच्या बेडरूममध्ये आपल्याला असे काही फोटो भेटतील जे आपण सर्वांना दाखवायचे. तेव्हा लगेच रम्या बोलते, हो आई, आपल्याला हेच प्लॅन करावं लागणार, तरच त्या काव्याचा माज उतरेल आणि त्या नंदिनीला जरा शहाणपण येईल. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, काव्या काव्याचा साप माज उतरला पाहिजे. ती मुलगी स्वतःला खूपच शाणी समजते ना, तिला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच रम्या बोलते, तू काळजी करू नकोस, फक्त घरच्यांना तू हॉलमध्ये घेऊन ये, आपण प्रोजेक्टरच्या साह्याने सगळे फोटो यांना सगळ्यांना दाखवूया. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, रम्या मी माझं काम चोख करेन, पण तू तुझं काम चोख करायचं. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा प्लॅन फसला नाही पाहिजे. तेव्हा लगेच रम्या बोलते, काही झालं तरीसुद्धा प्लॅन फसणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेव तू. तेव्हा वसुआत्या खूपच खुश असते. इकडे वसुआत्यानी सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलेलं असतं. सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. त्यावेळेला वसुआत्या सगळ्यांना बोलते, आता तुम्हाला जे काही कळणार आहे कदाचित ते ऐकून तुम्हाला खूप मोठा धक्का बसणार आहे, पण प्लीज त्या गोष्टीवरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का त्या गोष्टीवरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र वसुआत्या लगेच सगळ्यांना असं म्हणतात, विक्रमादित्य म्हणतात, काय झालंय वसुताई, कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा आहे? हे बघ वसुताई, तू जे सांगशील ना त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला मी तयार आहे. तेवढ्यात लगेच मालिनी बोलते, वसुताई प्लीज लवकरात लवकर काय ते दाखवा. खरं सांगायचं तर तुम्ही काहीतरी दाखवणार आहात म्हणूनच आम्ही इथे आलोय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय आहे नक्की वसुआत्या? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, काय आहे ते तुझ्या डोळ्यांनी बघ ना, तुला नक्कीच समजेल. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रम्या प्रोजेक्टरच्या साह्याने एक एक जीवा आणि काव्याचे फोटो सगळ्यांना दाखवत असते.
तेव्हा मात्र नंदिनी आणि पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला मात्र काव्या खूपच हादरते. काव्या मोठ्याने बोलते, सर्व काय आहे? खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? काय चाललंय रम्या तुझं हे? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, पुरे, काय चाललंयचा प्रश्नच नाही. खरं सांगायचं तर तुझं पितळ उघडं झालंय म्हणून तू असं बोलतेस का? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या हे सर्व काय आहे? जीवा तुम्ही तरी बोला, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काहीच नाही. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तरीसुद्धा चालेल. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचंच होतं आणि म्हणूनच मी कदाचित या गोष्टीचा निर्णय घेतला. प्लीज आता तरी नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेव. अगं तुझी ही बहीण दिसते तेवढी साधी नाही, एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या तू बोलतेस त्या गोष्टीवरती आत्ता माझा विश्वास बसतोय. रम्या खरं सांगू का, खरंच मला कळत नाही काय करावं ते, पण मी मात्र आता शांत बसणार नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवणारच. आता काही झालं तरीसुद्धा या मुलीने माझी माफी मागायचीच. खरं सांगायचं तर तू असं का वागलीस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुला असं वागून काय मिळालं बोल ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. ताई माझं जीवावरती प्रेम आहे, पण तुम्ही मात्र माझ्यावरती कोणच विश्वास ठेवत नव्हता. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुम्ही मला काहीच बोलू देत नव्हतात. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि ती काव्यावरती हात उचलते. तेव्हा मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या मी तर तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. काव्या मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा होतो, पण तुम्ही काय केलं काव्या? तुम्ही शेवटी माझा विश्वासघात केलात. काव्या मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. काव्या खरं तर प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी उभं राहिलो, तुम्ही एकदा तरी माझ्या कानावरती ही गोष्ट घालायची होती ना, पण तुम्ही मात्र एकदा सुद्धा ती गोष्ट माझ्या कानावरती घातलीतच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही असं का वागलात तेच कळत नाही. प्लीज प्लीज काव्या आता तरी बोला. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी काव्या बोलते, पार्थ प्लीज मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण पार्थ प्लीज माझा विचार करा ना.
मी कोणतीच गोष्ट मुद्दामून नाही केली. खरं तर काही काही गोष्टी मला करता येत नव्हत्या म्हणून म्हणून मी तुमच्याशी बोलले ना. प्लीज प्लीज जरा माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा पार्थ बोलतो, विश्वास आणि तुमच्यावरती नाही राहिला माझा तुमच्यावरती विश्वास. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही तर माझ्या मनातूनच उतरलात. तुम्ही असं का वागलात बोला ना. तेव्हा लगेच काव्या पार्थला बोलते, पार्थ पुरे, आता उगाचच गोष्टी ताणू नका. आणि खरं सांगायची तर मला कोणतीच गोष्ट आता तुमची ऐकायची नाही. मला कळून चुकलंय. खरं तर तुम्ही किती चुकीचं वागताय ते सुद्धा योग्यच आहे. खरं सांगायचं तर मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय आणि तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सोडणार नाही. तू का असं केलंस रम्या? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, एक मिनिट, आता उगाचच रम्याशी असं वागू नका. तुम्ही जे चुकलात ते तुम्ही मान्य करा ना. अहो पण तुम्ही ते मान्यच करत नाही आहात. तुम्ही स्वतःचं तेच खरं करताय. प्लीज काव्या, तुम्ही जरा समजून घ्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, काय समजून घेऊ तुम्हीच सांगा. काय समजून घ्यायचं आहे ते सुद्धा बोला. मला सुद्धा कळलंच पाहिजे की मी काय समजून घेऊ ते. आणि जोपर्यंत मला ते समजत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. प्लीज मला उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, मला माफ करा, एवढंच मी बोलू शकते. माझं जीवावरतीच प्रेम आहे, तुमच्यावरती नाही. आणि मला जीवासोबत लग्न करायचं आहे, पण काही कारणास्तव मला ते करता आलं नाही. जीवा, अरे तू तरी बोल ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी पार्थ काव्याला घटस्फोट देईल की काव्यासोबतच संसार करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.